श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे कांद्याची वडी, म्हणजे बेसनाची कांद्याची वडी असते. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 4 मोठे मीडियम असे मोठे कांदे घेतलेले आहेत, ते बारीक कापून घेतले आहेत. खूप सारी अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 4-1 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि सम्राट बेसन, हे मी सम्राटचं बेसन वापरते, याच्याने खूप छान होतात. तर त्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. तर कांद्याची वडी करण्यासाठी लागणारे साहित्य, ही अर्धा टेबलस्पून मी हळद पावडर घेतलेली आहे, 2 टेबलस्पून मी घरचा मसाला घेतलेला आहे लाल, अर्धा टेबलस्पून मी ओवा घेतलेला आहे, 1 टेबलस्पून मी धन्याची पावडर घेतलेली अशी भरडसारखी, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि तांदळाची पिठी 2 टेबलस्पून घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण हा कांदा वाडग्यामध्ये असा काढून घ्यायचा. कांद्याची वडी म्हणजे कांदा भरपूर पाहिजे तरच त्या वडीला चव येते, त्यामुळे कांदा भरपूर घेतलेला आहे. मिरची, कोथिंबीर पण भरपूर घेतलेली आहे, कोथिंबीरमुळे पण चव येते. असं सर्व टाकून घेऊ. आता हळद पावडर, मसाला, धन्याची पूड, चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेऊ. आधी कमीच टाकायचं, वाटलं तर नंतर टाकूया. आता ओवा असा हातात घ्यायचा आणि जरा हातावरती असा सून टाकायचा. आणि आता आपण बेसन टाकायचे. पण असा कांदा असा हे मोडून घ्यायचा सगळा असा. आता मी तव्यावरती म्हणजे फ्राय पॅनवरती तेल तापत ठेवलेलं आहे गॅसवर, लगेच आपल्याला वड्या करायला असं सर्व मिक्स करून घ्यायचा सगळा तो मसाला आणि मग बेसन घालूया आपण. हे सम्राटचं बेसन घेतलंय, थोडं टाकून बघूया केवढं त्याच्यात जातं काय ते, त्याप्रमाणे टाकूया. तर असं आपण टाकून घेतले पीठ आणि ही तांदळाची पिठी आहे ती पण टाकूया. याच्याने कुरकुरीत खुसखुशीत छान होतात तांदळाच्या पिठीमुळे. आता आपण थोडा पाणी टाकूया, एकदम नाही टाकायचं, असं असं थोडंसं पाणी टाकूया आणि चांगलं असं हे करून घेऊ पीठ, कांदा सगळं मसाला असा मिक्स करून घ्यायचा. एकदम नाही करायचा, पातळ पण नाही करायचा आणि एकदम जाड पण नाही करायचं. आता हे बघा, आता आपण थोडंसं अजून पीठ घालून घेऊया, कारण कांदा आपला आहे ना जास्त, म्हणून.
थोडंसं पाणी घेऊ हातावरती आणि असं कालवून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे हे बॅटर करून घेतलेलं आहे मी. हे बघा, अशा प्रकारे झालेलं आहे, एकदम पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, अशा प्रकारे. आता आपण याच्या वड्या टाकून घेऊ फ्राय पॅनमध्ये. मी तेल तापत ठेवलेलं आहे गॅसवरती. आता आपण टाकून घेऊ. आणि हे करून ठेवून नाही द्यायचं, करून लगेच करायचं असेल तेव्हाच करायचं, कारण करून ठेवलं तर हे पातळ होणार, कारण कांद्याचं पाणी सुटतं आणि मग पातळ होणार, मग तुमच्या वड्या अशा पातळ होणार, चपट्या व्यवस्थित नाही होणार. तर लगेच करायचं, बॅटर केलं का लगेच वड्या करायच्या. हे बघा, आता मी फ्राय पॅन ठेवलं आहे, तेल तापत ठेवलं आहे, तेल पण तापलेलं आहे. आता आपण हे बॅटर आहे ते टाकून घेऊ वड्यांचं. अशा प्रकारे हे वड्यांचं बॅटर टाकून वड्या टाकून घेऊ. खूप छान लागतात या कांद्याच्या वड्या पण, डब्याला न्यायला किंवा संध्याकाळी अशी भूक लागली तर पटकन चपातीबरोबर खायला खूप छान लागतात कांद्याच्या वड्या. अशा प्रकारे आपण टाकून घेऊ. झटपट होणारी रेसिपी आहे ही. पटकन भूक लागली तर पटकन केल्या कांद्याच्या वड्या. हे सगळं साहित्य आपल्या घरात असतंच, त्याच्यामुळे पटकन कोणाला भूक लागली, मुलांना कोणाला, तर आपण पटकन करू शकतो. आणि टेस्टी पण खूप छान लागते कांद्याची वडी. नक्की ट्राय करा तुम्ही, खूप छान लागते. अशा प्रकारे आता मी वड्या टाकून घेतलेल्या आहेत. त्या मीडियम टू लोवरती आपण तळूया. आता मी ह्या तळून घेते मीडियम टू लोवरती. हे बघा, आता आपल्या वड्या खालून झालेल्या आहेत, तर आपण पलटून घेऊया. मस्त झालेले आहेत खरपूस एकदम छान. पलटून घेऊ सगळ्या. चपातीबरोबर खायला मस्त, नुसत्या पण खायला खूप छान लागतात. मस्त वास सुटलाय कांद्याच्या वडीचा, वास पण एवढा भारी सुटलाय, वासावरूनच खाऊशी वाटते, एवढी ती छान झालेली आहे खुसखुशीत.
कांद्याची वडी आता एका साईडून आता चांगली फ्राय होऊन दे. एका साईडून चांगली फ्राय झाले, आता एका साईडून चांगली फ्राय होऊन दे. एकदम फास्ट नाही करायचं गॅसची फ्लेम, नाही तर मग त्या करपतील, मग त्या चांगल्या नाही लागणार. मीडियम टू लोवरती करायच्या. आता एका साईडून आपण करून घेऊ. या बघा आपल्या वड्या खालच्या बाजूने पण चांगल्या झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा चांगल्या झालेल्या आहेत फ्राय. हे बघा मस्त झालेले आहेत. अशा प्रकारे आता आपल्या वड्या या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, डब्याला न्यायला पण खूप छान रेसिपी आहे ही. आणि चाखून बघायचं, बॅटर केलं ना का मीठ बीट बरोबर आहे का बघायचं. तुम्ही बघितलेलं तर अगदी परफेक्ट होतं मीठ. कमी असेल तर टाकायचं, एकदमच जास्ती नाही टाकायचं. जास्ती झालं तर थोडंसं पीठ वाढवायचं, पण खारट नाही करायचं. अगदी परफेक्ट झालेलं आहे, खूप छान लागतात. आता आपण काढून घेऊ. आता मी गॅस घालवते, आपल्या वड्या झालेल्या आहेत. सर्व वड्या आपण आता काढून घेऊ. हे बघा किती मस्त झाले, खुसखुशीत कुरकुरीत अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत सर्व. तर सगळ्या वड्या मी काढून घेते आता. बघा अशा प्रकारे खाण्यासाठी आपल्या कांद्याच्या वड्या नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपल्या कांद्याच्या वड्या नक्की ट्राय करा. हे बघा अशा प्रकारे खाण्यासाठी तयार कांद्याची वडी एकदम खूप छान झाले, खुसखुशीत. नक्की तुम्ही ट्राय करा. आणि हे टोमॅटो केचप पण मी घरीच केलेलं आहे आणि शेजवान चटणी पण घरीच केलेली आहे. याची लिंक दोघांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.